भाजप हा जगातील सर्वात मोठा पक्ष असल्याचा दावा अनेकदा केला जातो. भाजप सलग तिसऱ्या टर्ममध्येही सत्तेत आहे. सध्या देशात सत्ता आणि प्रचार या दोन्ही आखाड्यांवर भाजपचा दबदबा स्पष्ट आहे. यामागचं मोठं कारण म्हणजे ब्रँडिंगसाठी आणि प्रचारासाठी वापरल्या जाणाऱ्या प्रचंड आर्थिक संसाधनांचा पाठिंबा. या पक्षाने आपली ब्रँडिंग एवढी करून ठेवली आहे की त्यांच्या जवळपास सध्या तरी कोणताच पक्ष पोहोचू शकत नाही. A D R Association for Democratic Reforms या संस्थेने नुकताच एक अहवाल जारी केला आहे, ज्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात राजकीय पक्षांना मिळालेल्या देणग्यांचा तपशील दिला आहे. तर काय आहे हा अहवाल आणि कोण आहे देणगीदार याचा थोडक्यात आढावा घेऊया. नमस्कार, मी आकांक्षा, तुम्ही पाहताय ट्रेंडीगप्पा. तर पाहूया एडीआरचा अहवाल काय सांगतो. सलग तिसऱ्यांदा केंद्रात सत्तेत आलेल्या आणि देशातील जवळपास चौदा राज्य सत्तेवर असलेल्या भारतीय जनता पक्षाला लोकसभा निवडणुकीपूर्वी किती देणगी मिळाली याचा आकडा समोर आला आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात भाजपला तब्बल दोन हजार तीनशे त्रेचाळीस कोटी रुपयांची देणगी मिळाली होती. इतर पक्षांच्या तुलनेत भाजपला मिळालेल्या देणगीचा आकडा सहा पट अधिक आहे. निवडणूक आयोगाकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर आणि मुख्यत्वे वीस हजार रुपयांपेक्षा अधिक रकमेच्या देणग्याबाबत उपलब्ध असलेल्या माहितीच्या आधारे एडीआर या संस्थेने राजकीय पक्षांना मिळालेल्या देणग्याबाबतचा एक अहवाल तयार केला आहे. या संस्थेने त्यांचा हा अहवाल सादर केला आहे. या अहवालातून ही बाब स्पष्ट झाली आहे. यानुसार सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात भाजपला दोन हजार तीनशे त्रेचाळीस कोटी रुपये, काँग्रेसला दोनशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांच्या रकमेच्या देणग्या मिळाल्याचे उघडकीस आले आहे. भाजपला या आधीच्या वर्षात सातशे एकोणीस कोटी रुपयांच्या रकमेच्या देणग्या मिळाल्या होत्या. यावरून भाजपच्या देणग्यांच्या रकमेत एक वर्षात सुमारे तिपटीहून अधिक वाढ झाल्याचे स्पष्ट झाले आहे. या अहवालानुसार देशातील आठ हजार तीनशे अठ्ठावन्न देणगीदारांकडून ही रक्कम मिळाली आहे. दोनशे एक्क्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी रुपये देणगी रूपात मिळवत काँग्रेस दुसऱ्या क्रमांकावर आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात भाजपने घोषित केलेल्या देणग्या काँग्रेस, आप, एनपीपी आणि सीपीआय यांनी घोषित केलेल्या एकूण देणग्यांच्या सहा पट अधिक होत्या. कॉर्पोरेट व्यवसाय क्षेत्राने दिल्या आहेत सर्वाधिक देणग्या. एडीआर अहवालात असे म्हटले आहे की राष्ट्रीय पक्षांना सर्वाधिक म्हणजे तीन हजार सातशे पंचावन्न देणग्या कॉर्पोरेट व्यवसाय क्षेत्रांनी दिल्या आहेत. ही रक्कम दोन हजार दोनशे बासष्ट पॉईंट पाच कोटी रुपये एकूण देणग्यांच्या अठ्ठ्याऐंशी पॉईंट नऊ टक्के रुपये इतकी आहे. एकूण कॉर्पोरेट देणग्यांपैकी भाजपला सर्वाधिक देणग्या मिळालेल्या आहेत. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात कॉर्पोरेट व्यवसाय क्षेत्राकडून भाजपला तीन हजार चारशे अठ्ठ्याहत्तर देणग्या म्हणजेच दोन हजार चौसष्ट पॉईंट अठ्ठावन्न कोटी रुपये, तर चार हजार सहाशे अठ्ठावीस वैयक्तिक देणगीदारांनी पक्षाला एकशे एकोणसत्तर पॉईंट एकशे सव्वीस कोटी देणगी मिळालेली आहे. दरम्यान काँग्रेसला एकूण आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कॉर्पोरेट व्यावसायिक क्षेत्राकडून एकशे नव्वद पॉईंट तीन कोटी रुपये आणि एक हजार आठशे ब्याऐंशी वैयक्तिक देणगीदारांकडून नव्वद पॉईंट आठशे नव्याण्णव कोटी रुपयांच्या देणगी रूपी मिळालेली आहे. भाजपला दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी इतर सर्व राष्ट्रीय पक्षांनी जाहीर केलेल्या एकूण कॉर्पोरेट देणग्यांच्या नऊ पट जास्त मिळालेले आहे. दिल्लीचा वाटा मोठा.
भाजपला सर्वाधिक म्हणजेच नऊशे एकोणनव्वद कोटी रुपयांची देणगी एकट्या दिल्लीतून मिळालेली आहे. त्यापाठोपाठ गुजरातमधून चारशे चार पॉईंट एक्कावन्न कोटी आणि महाराष्ट्रामधून तीनशे चौतीस पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपये भाजपला देणगी स्वरूपात मिळालेली आहे. भाजपला मिळालेली ही देणगी एकूण देणगीच्या नियमाहून अधिक आहे. त्यामुळे केवळ तीन राज्यांमधून भाजपची तिजोरी मालामाल झाली आहे. राजकीय पक्षांना देणगी देणारे टॉप दहा देणगीदार. प्रुडंट इलेक्टोरल ट्रस्ट भाजप आणि काँग्रेसला एकत्रितपणे आठशे ऐंशी कोटी रुपयांची देणगी दिली आहे. सर्वाधिक देणग्या मिळालेल्या पक्षांना हा सर्वोच्च देणगीदार आहे. या ट्रस्टने भाजपला सातशे तेवीस पॉईंट सहा कोटी रुपये, पक्षाला मिळालेले एकूण निधीच्या बत्तीस पॉईंट पंचवीस टक्के आणि काँग्रेसला एकशे छप्पन पॉईंट चार कोटी रुपये म्हणजेच पक्षाला मिळालेले एकूण निधीच्या पंचावन्न पॉईंट छप्पन टक्के दिले. ट्रायम्फ इलेक्टोरल ट्रस्ट कडून भाजपला एकशे सत्तावीस पॉईंट पन्नास कोटी रुपयांची देणगी. डेरिव्ह इन्व्हेस्टमेंट्स भाजपला पन्नास कोटी तर काँग्रेसला तीन पॉईंट दोन कोटी रुपयांची देणगी. Acme solar energy private limited एक्कावन्न कोटी, रुंगटा सन्स प्रायव्हेट लिमिटेड पन्नास कोटी, भारत बायोटेक इंटरनॅशनल लिमिटेड पन्नास कोटी, I T C Infotech India limited ऐंशी कोटी, दिनेश चंद्र आर अग्रवाल इन्फ्रेकॉन प्रायव्हेट लिमिटेड भाजपला तीस कोटी, दिलीप बिल्डकॉन लिमिटेड एकोणतीस कोटी, मॅक्रोटेक डेव्हलपर्स लिमिटेड सत्तावीस कोटी. तर पाहूया विरोधक काय म्हणतात. भाजपला देणगी देणाऱ्यांमध्ये इलेक्टोरल ट्रस्ट सोबत A C M I solar energy, पवनचक्की, रुंगटा सन्स, खान उद्योग, भारत बायोटेक वॅक्सिन, I T C Infotech आदी प्रमुख कंपन्यांचा समावेश आहे. साधारणपणे या कंपन्यांनी प्रत्येकी किमान पन्नास कमाल ऐंशी कोटी रुपयांची रक्कम ही देणगी म्हणून दिलेली आहे. त्यांचा संबंध हा त्यांच्या मिळालेल्या कंत्राटांशी कसा आहे हे पाहावे लागेल. भाजपला सरासरी प्रत्येकी एका देणगीदाराकडून सव्वीस लाख रुपये मिळालेले आहेत. या सर्व कंपन्या उद्योग, सोलार, बांधकाम, वॅक्सिन आणि I T क्षेत्रातील आहे. त्यांच्या देणग्या आणि त्यांना मिळाले कंत्राट यात काही संबंध आहे का, याची चौकशी व्हावी अशी मागणी विरोधक करत आहेत. शिवाय भाजपला देणगी देणारे हे अदानी, अंबानी या भांडवलदार व व्यावसायिक वर्गातील एकोणनव्वद टक्के लोक आहेत. त्यामुळे विरोधकांचा आरोप आहे भाजपची आर्थिक शक्ती ही उद्योगपतींच्या पाठबळामुळे आहे. त्यामुळे धोरणे ही त्यांच्या सोयीचीच बनवली जातात. पक्षांचा खर्च, प्रचार आणि धोरण हे सगळं कोण देतो पैसा यावर ठरतं का? तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा ट्रेंडीगप्पा.